गुरुकुंज मोझरी येथील श्री गुरुदेव अध्यात्म गुरुकुल येथे पारंपरिक व समाज विकृतिक गोष्टींना फाटा देत वृक्षपूजन करून होळी साजरी करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी मी वृक्ष बोलतोय, वृक्ष नसते तर, वृक्षांचे आपणावर उपकार अशा विविध वृक्ष विषयांवर निबंध लिहिले व निसर्ग साक्षर होण्यासाठी पाऊल टाकल्याने या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. होळी धुलिवंदन हा भारतीय संस्कृतीमधील महत्त्वाचा उत्सव. हिवाळ्याची थंडी संपत वसंत ऋतूच्या आगमनाची चाहूल, त्याच्या स्वागतासाठी होळी धुलिवंदन भारतातील जनतेतूनच महत्त्वाचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. कोणत्याही उत्सवाला आज विकृत स्वरूप येत आहे, याचं दुःख राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना होते. त्यांनी ग्रामगीतेतील सण उत्सव अध्यायात त्याचं वर्णन केलं आहे. या प्रसंगी श्री गुरुदेव अध्यात्म गुरुकुलचे संचालक रवी मानव यांनी सांगितले की राष्ट्रसंतांनी राष्ट्रभक्तीचा रंग कसा उधळायचा याचा विचार या प्रभात फेरीतून दिला. या प्रसंगी विद्यार्थ्यांसह शिक्षक व नागरिक उपस्थित होते. रामचंद्र मुंदाणे, विदर्भ न्यूज, तिवसा.